Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
राळेगाव येथील कोल्हे सभागृहात मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान महिला संवाद कार्यशाळेचे आयोजन. राळेगाव येथे कोल्हे सभागृहात उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान महिला संवाद कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी खासदार भावना गवळी यांनी सर्व ग्रामसंघाच्या महिलांना व्यवसाय करण्यासाठी मी सर्व बँक व्यवस्थापन सांगितले. कुठल्याही ग्रामसंघाच्या महिलांना कर्ज देण्यास विलंब करू नये. तसेच महिलांनी आपल्याला जो व्यवसाय करता येईल तो व्यवसाय केला पाहिजे व सर्व कार्यालयात जाऊन प्रत्येक शासनाच्या योजनांचा लाभ घेतला पाहिजे. आता आपण महिला 48% आहे, त्यामुळे आता महिलांना मागे का राहायचे? महिलांनी पुढे आले पाहिजे. मी महिलांच्या सदैव सेवेसाठी तत्पर आणि पाठीशी उभी आहे. शासनाच्या विविध योजनांचा महिलांनी लाभ घेतला पाहिजे व स्वतःचे व परिवाराचे सशक्तीकरण करावे, असे खासदार भावना गवळी यांनी महिलांना मार्गदर्शन करताना सांगितले. यावेळी मनोज भोयर, तालुका प्रमुख शिवसेना शिंदे गट, डॉक्टर कुणाल भोयर, अध्यक्ष राळेगाव शहर भाजपा, किन्हाके अध्यक्ष केशव पवार, गटविकास अधिकारी पंचायत समिती राळेगाव, चोपडे साहेब उमेद राळेगाव, सौ विद्याताई लाड व इतर प्रशासकीय अधिकारी व राळेगाव तालुक्यातील सर्व ग्रामसंघाच्या हजारो महिला यावेळी उपस्थित होत्या. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.